Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अकोले तालुक्यातील भंडारदरा इथे सालाबादप्रमाणे यावर्षी देखील धम्मयात्रा मोठ्या दिमाखात साजरी करण्यात आली आहे. कालकथित दादासाहेब रुपवते यांच्या जन्मदिवसाच्या दिवशी दरवर्षी या धम्मयात्रेचं आयोजन करण्यात येतं. कार्यक्रमामध्ये माजी आमदार सुधीरजी तांबे आणि माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांना समता भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच डॉक्टर माधव लंकेश्वर, रविकिरण सोनवणे, के बी मोटघरे तसेच शरद तपासे यांना जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. यावेळी सभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संघराज रुपवते हे होते, तर सभेचे प्रास्ताविक उत्कर्षाताई रुपवते यांनी केलंय. धम्मयात्रा यशस्वी करण्यासाठी धम्मयात्रा कमिटी ग्रामीण विभाग आणि मुंबई विभाग, दादासाहेब रुपवते फाउंडेशन, बहुजन सांस्कृतिक केंद्र, जीवित मेडिकल सेंटर, बहुजन शिक्षण संघ, पाली अध्ययन केंद्र, यशवंत भांगरे आदिवासी संशोधन केंद्र यांनी अथक परिश्रम घेतलेत.
दादासाहेब असताना ते नेहमी आमच्या घरी यायचे आणि मी त्यांना थालीपीठ करायचे नाश्त्याला. तर असं हे नातं आमचं एक खूप ऋणानुबंधाचं असं नातं या ठिकाणी होतं. बाबूजी आणि स्नेहलताई यांचं आणि आमचंही खूप नातं होतं. दर भाऊबीजेला आणि रक्षाबंधनला आमच्या सर्वांच्या भेटी व्हायच्या आणि स्नेहलताई डॉक्टर सुधीर तांबे यांना राखी बांधायच्या, मी बाबूजींना राखी बांधायचे. आणि मला दरवर्षी भाऊबीजेला माहेरची साडी माझ्यासाठी सर्वजण घेऊन यायचे. खरं तर मी माझ्या वडिलांच्या म्हणजे चळवळी, स्वातंत्र्याची चळवळ, कम्युनिझम यामधनं मी घडले गेले आणि ते संस्कार सर्व माझ्यावर झाले. अतिशय अगदी सर्वांबरोबर समानतेनं वागणं हे खरं तर आमच्या कुटुंबाचं, थोरात परिवार.
उच्च सन्मान मी याला मानतो की आज मला आदरणीय दादासाहेब रुपवते यांना आम्ही नेहमीच आदर्श मानलो. लहानपणापासून तिथे त्यांचं नाव ऐकत होतो, त्यांनाही ऐकत होतो. अण्णासाहेब शिंदे, भाऊसाहेब थोरात अशा त्यावेळी जे काही आपल्याला घडवणारे व्यक्तिमत्व होते त्यापैकी दादासाहेब रुपवते एक होते. आणि केवळ आपला तालुका नव्हे किंवा नगर जिल्हा नव्हे तर महाराष्ट्राचे ते नेते होते. यशवंतराव चव्हाणांचं, दादासाहेब गायकवाडांचं जे एक विचारधारा होती की आपण सर्वांनी संघटितपणाने एकत्र आलं पाहिजे, कारण ज्या शक्तीचा आज आपण बघतो की त्या संपूर्ण त्यांनी संपूर्ण देशावर कब्जा एक प्रकारे मिळवलेला आहे. त्या शक्तींशी जर लढायचं असेल तर आपल्याला एकत्रितपणाने लढलं पाहिजे, समन्वय आपण केला पाहिजे. ही जी समन्वयाची भूमिका खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण आणि दादासाहेब गायकवाडांच्या पुढाकाराने झाली. खूप लोकांनी त्यावेळेस त्याबद्दल टीकाही केली. ती दादासाहेब रुपवतेंना सहन करावी लागली, कारण त्या सगळ्या गोष्टींचे ते एक प्रमुख आयोजक होते. आणि म्हणून या कारण शेवटी हेतू उदात्त होता, हेतू हा मानवतेच्या संरक्षणाचा होता. आणि त्यांनी जे काही राजकारण केलं, समाजकारण केलं, ते खऱ्या अर्थाने सर्वांना बरोबर घेऊन जाणारं होतं. आणि म्हणून असे दादासाहेब रुपवते हे आमचं भाग्य आहे की आपल्या सर्वांचंही भाग्य आहे की ते आपल्या बरोबर राहिले, त्यांना आपण अनुभवू शकलो, त्यांच्याबरोबर आपण चार गोष्टी बोलू शकलो. एक कुटुंबातला मोठा घटक, प्रमुख पिता पितातुल्य असं दादासाहेबांचं त्या ठिकाणी व्यक्तिमत्व होतं. अतिशय म्हणजे निर्मळ मनाचे असे दादासाहेब होते. आणि मला तर जसं सांगितलं की ते मला नेहमी जावईच म्हणायचे आणि नुसते म्हणत नव्हते, जावयाप्रमाणे लाडही करायचे. कधी आम्ही गेलो, नेहमी जायचो आम्ही, बाई असायच्या, दादासाहेब असायचे, प्रेमानंदजी असायचे, बाबूजी असायचे, स्नेहजाताई असायचे. आणि ते सर्व खूप म्हणजे जसं जावई आल्यानंतर काही खाल्ल्याशिवाय तर कधी आम्हाला त्या ठिकाणी जाऊ देत नव्हते. जो की आम्ही संग्राम संस्था निर्माण केली ते एक अशाच विचाराने आम्ही केली होती. शिंदे सर इथे आहेत, <clears throat> doctor Mutkule होते आणि सतत परिवर्तनवादीच चळवळ आणि त्याच्या त्याला अनुसरूनच नाटकं व्हायची. चक्र असेल, मग आम्ही डॉ महात्मा फुलेंच्या जीवनावर तीन अंकी नाटक केलं असेल. तर खरं म्हणजे नवीन कुठेतरी संगमनेरमध्ये छोटीशी संस्था ती म्हणून आम्ही सुरुवात केली, तर तिला मोठं करण्याचं काम खऱ्या अर्थाने दादासाहेबांनी केलं. ही मुलं धडपडणारी मुलं आहेत आणि समतेसाठी लढत आहेत, मग त्यांना आपण मदत केली पाहिजे, त्यांना सहकार्य केलं पाहिजे, त्यांना आशीर्वाद दिले पाहिजे. म्हणून दादासाहेबांनी यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये त्या ठिकाणी महात्मा फुले त्याचा त्या ठिकाणी नाट्यप्रयोग तिथे आयोजित केला. खूप पाठिंबा, सदैव पूर्ण पाठिंबा हा साहेबांचा आम्हाला असायचा.
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.